paratwada येथील amravati मार्गावर स्थित अष्टमासिद्धी मंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त झाला असून आता अष्टमासिद्धी या महानुभाव पंथांच्या मंदिराचा विकास होणार आहे. राज्य शासनाकडून याला तीर्थक्षेत्र ब चा दर्जा प्राप्त झाला आहे. इसवी सन 1100 वर्षांपूर्वी इथे चक्रधर स्वामी आले होते आणि चक्रधर स्वामी यांनी आपल्या पायाने येथे विहीर उत्पन्न होण्याचा चमत्कार झाला होता. अचलपूरच्या इतिहासामध्ये ऐतिहासिक असलेले श्री चक्रधर स्वामी गोविंद प्रभूचा हा मंदिर आता तीर्थक्षेत्राला विकास होऊन याचा सर्वांगीण विकास होण्याचा मार्ग सरळ झालेला आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मितेश किल्लेदार यांनी.
श्री तीर्थक्षेत्र चरणांकित विहीर आहे. चक्रधर स्वामी गोविंद प्रभूंनी अवलोकन केलं आहे विहिरीचं. इथं ह्या परिसरात चुकून राहिलं, ते जमूनच नाही राहिलं. जसं लाखनवाडीमध्ये विकास झालेला आहे, संडास बाथरूम हे ते चेंजिंग रूम, तसं आपल्या इथं पण पाहिजे परिसरात. तुम्ही पाहू शकता, हे सर्व इकडे खुला प्रसर्ग दिसत आहे. काही ना काही सोय झाली पाहिजे इथं अष्टमासिद्धीवर, ही अशी विनंती.
चक्रधर स्वामीचा हा तीर्थक्षेत्र अष्टमासिद्धी आहे आणि याला तीर्थक्षेत्र ब चा दर्जा प्राप्त झाला. काय प्रतिक्रिया आपल्या?
सर, इथं एवढं माझं एवढंच म्हणणं आहे की इथं जरा चिखल होती, जे काही ना काही काँक्रीटची सुविधा करून द्यावं, बस एवढंच म्हणणं आहे, बाकी काय नाही.
काय याचा इतिहास आहे?
पवित्र धान आहे सर हे.
इथं चक्रधर स्वामी आले होते असा इतिहास आहे म्हणतात.
आले होते ना सर, आता आम्ही तर पाहिले नाही पण आले होते.
काय या पाण्यामध्ये काय जादू आहे असं वाटतं?
हे तर काही माहिती सांगू शकत नाही सर, एवढं तर काही सांगू शकत नाही, पण लय तीर्थ करतात सगळेच जण. एवढं तीर्थ म्हणजे हे सगळ्यात पावर तर तीर्थ आहे, जे तो येते तो हेच करते.